नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मालवणी पद्धतीने मोड आलेल्या कुळदाची आमटी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कुळीथ घेतलेले आहेत मी, ते पाण्याने भिजवून त्याला कॉटन कपड्यात दोन दिवस बांधून ठेवलेले पातळ कपड्यामध्ये मोड येण्यासाठी. मस्त असं त्याला मोड आलेले आहेत बघा. कुळदाची आमटी बनवायची आहे, त्यासाठी मी त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकते आणि हे कुकरला दोन सीट्यामध्ये कुळीथ उकडून घ्यायचे आहे.
वाटणासाठी मी एक छोटी वाटी नारळाचं घेतलं आहे किसून ओला,
एक उभा चिरून घेतलेला कांदा,
आलं जरासं आहे, तीन ते चार लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि जराशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि फोडणीसाठी मी जरासा कांदा घेतला आहे बारीक चिरून, पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहे आणि वरून टाकायला कोथिंबीर घेतली आहे.
कुळदाच्या आमटीसाठी वाटणाला लागणाऱ्या सामग्री आपल्याला पहिले भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये पहिलं लसूण, मिरची आणि आलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यावरती एक चमचा तेल टाकलं आहे. हे बघा, मस्त असं पहिलं ते भाजून घेऊ. मिरची, आलं आणि लसूण हलकंसं भाजून झाल्यावर त्याच्यामध्ये आपण आता हा एक कांदा चिरून घेतला आहे तो पण टाकूया आणि कांदा पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
बघा, कांदा पण भाजलेला आहे. आता आपण हे खोबरं ओलं किसून घेतलेलं आहे ते टाकूया. तुमच्याजवळ जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं टाकला तरी चालेल. आता खोबरं पण आपण भाजून घेऊ. खोबरं पण भाजत आलेलं आहे. आता आपण हे कोथिंबीर घेतली आहे ती पण टाकली त्याच्यामध्ये. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि एका ताटामध्ये काढून ते थंड. हे बघा, कुळीथ पण मी उकडून घेतले आहेत कुकरच्या दोन शिट्ट्या करून, मस्त असे उकडलेले आहेत कुळीथ. आता मी यातले थोडेसे कुळीथ एका ताटामध्ये काढून घेते आहे. हे बघा, ते आपल्याला मिक्सरला लावायचे आहेत वाटण लावणार तेव्हा नंतर, आणि थोडे आमटीसाठी ठेवणार आहे.
हे आता कुळीथ मी थंड व्हायला ठेवते, मिक्सरला लावायचे आहेत म्हणून. हे बघा, आता हे वाटू आपण भाजून घेतलेलं वाटणासाठी जरा थंड झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरला लावून घेणार आहोत बारीक करून. मिक्सरला बारीक करताना त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकणार आहे. हे बघा, वाटण मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता हे बारीक केलेलं वाटण मी याच्यामध्ये कुळीथ आपण ज्यामध्ये उकडून घेतलेले आहेत त्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि ह्याच भांड्यामध्ये मी आता एक कुळीथ ठेवलेले साईडला थंड व्हायला ते टाकते आणि ते पण मिक्सरला फिरून घेते. एकदम पण बारीक नाही वाटायचे आहे ते कुळीथ, थोडे जाडसरट वाटायचे आहेत. हे बघा, हे बघा अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे जाडसर. आता हे पण वाटून घेतलेलं कुळदाचं याच्यामध्ये काढून घेऊ आपण. कुळदाच्या आमटीच्या फोडणीसाठी मी पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेला आहे. जरासा कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, पाव चमचा आलं लसूण पेस्ट लागणार आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा मी मालवणी मसाला घेतला आहे. तुमच्याजवळ जो घरगुती मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि वरून टाकण्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ आणि तेल. कुळदाची आमटी बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती टोप गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे चार चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम व्हायला द्यायचं. तेल गरम झालं आहे, आता त्याच्यामध्ये आपण लसूण टाकू आणि कांदा आणि व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. लसूण आणि कांदा तेलामध्ये भाजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकू आणि टोमॅटो पण टाकून घेऊ. टोमॅटो नरम व्हायला द्यायचं आहे.
टोमॅटो पण तेलामध्ये नरम झालेला आहे. आता आपण हे मसाले घेतले आहेत ते टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे मसाले टाकल्यावरती. फोडणीला देऊ आता. त्यामध्ये पाणी टाकून घेऊ थोडंसं. तुम्हाला ज्या प्रमाणात आमटी पातळ पाहिजे कुळदाची त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाका. बघा आता एक चार ते पाच मिनिटं याला कडकाडून घेऊ उकळून. बघा चार मी कोकमं टाकून घेणार आहे. कोकमं टाकल्याने चव अजून वाढते आमटीची, छान लागते.
चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. पहिला आपण कुळीथ उकडताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं, त्यामुळे थोड्याच प्रमाणात मीठ टाकायचं. चार ते पाच मिनटं कुळदाच्या आमटीला उकळी काढून घेऊ. तुमच्याकडे ह्या कुळदाला काय बोलतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशा प्रकारे मोड आलेल्या कुळदाची आमटी नक्की बनवून बघा.
मस्त अशी कुळदाची आमटी झणझणीत तयार आहे. छान असं कडली आहे बघा. आता वरून आपण टाकूया कोथिंबीर थोडीशी. गॅस आता बंद करूया आपण. मस्त अशी कुळदाची आमटी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे मालवणी पद्धतीने झणझणीत कुळदाची आमटी नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.